स्थानिक पिंजर शहरात सेंट्रल बँक ऑफ इंडिया असून या बँकेमध्ये गेल्या 15 ते 20 दिवसांपासून मॅनेजर नाहीत. सदर मॅनेजर आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी काही दिवसापूर्वी कोटी रुपयांचा कबाडा केला असल्याची शहरामध्ये चर्चा आहे. ही बँक विश्वासू असल्यानं शेतकऱ्यांनी आणि मोठ्या व्यापाऱ्यांनी या बँकेमध्ये कोट्यवधी रुपयांच्या आपल्या ठेवी ठेवल्या आहेत. सर्वसामान्य लोकांचा सुद्धा लाखो रुपये त्या बँकेत जमा आहेत. परंतु दररोज 24 तास लिंक नसल्याचं कारण समोर येत असून ग्राहकांना विड्रॉल दिला जात नाही अशी या बँकेची स्थिती आहे. त्यामुळं बँकेत येणारे शेकडोवर ग्राहकांना विड्रॉल न मिळता परत जावं लागतं. सर्वात महत्त्वाचं की या ठिकाणी ग्राहकांना जाब विचारण्यासाठी मॅनेजरच नसल्यानं मोठा मनस्ताप संताप होत आहे. पिंजर येथे मॅनेजर मिळावा म्हणून बँकेचे वरिष्ठ अधिकारी सुद्धा प्रयत्न करत असल्याचं दिसून येत आहे. गेल्या 15 ते 20 दिवसापूर्वी येथील मॅनेजर त्यांच्या काही सहकाऱ्यांनी कुठल्या तरी बँकेत कोट्यवधी रुपयांचा कबाडा केल्याची पिंजर गावामध्ये चर्चा आहे. त्यामुळे हजारो ग्राहकांना बँकेच्या कामाबाबत अडचणी येत आहेत. त्या अडचणी सोडविण्यासाठी बँकेमध्ये जबाबदार अधिकारी कोणीही नाही. बँकेतील कामं करताना दिसतात. ग्राहकांनी काही विचारलं तर बँकेतील अधिकृत कर्मचारी कोणीही बोलत नाही. सर्वात आधी दलाल मंडळीच लुडबुड करताना दिसतात. त्यामुळे बँकेचा कारभार भंगार झाला. या ठिकाणी लोकांची फार मोठी गैरसोय होत आहे. एक ना धड अन चिंध्या भारोभार असा काहीसा प्रकार या ठिकाणी सुरू असल्याचं ग्राहक सांगतात. पिंजर सेंट्रल बँक ऑफ इंडियामध्ये हजारो शेतकऱ्यांची आणि मोठ्या व्यापाऱ्यांची खाते आहेत. Bureau report, JD Maharashtra news, Akola जिल्हा प्रतिनिधी प्रदीप गावंडे.